हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते की एकदम मस्त असाल आणि स्वस्त असाल. तर स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आले ड्युटीहून आणि लाईट गेलेली आहे, लाईट पण नाही आहे, सगळं काम तसंच पडलेलं आहे. आणि भांडे बिंडे घासून मी सकाळी घासून जात नाही आहे, कपडे बी घासून म्हणजे धुवून जात नाही आहे, कारण की सकाळी लवकर जावं लागतं. तर मी काही भांडे वगैरे कपडे वगैरे धुत नाही, तिथून आल्यावरच करते सगळं. सकाळी पाच वाजता लाईट गेलेली आहे, तर अजून काही लाईट आलेली नाही. सगळं काम तसंच पडलेलं आहे. सकाळी लवकर ड्युटीला जायचं आहे, सगळी घालायला ते कपडे पण सगळे ओलेच आहेत, आता धुतले बी नाही आहे. काय करावं काही समजत नाही आहे. का आता जर असं झालं तर सकाळी ड्युटीला तर जाणंच होत नाही, तर मग काय करावं आता काही सुचना झालं आहे मला. असं बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा कसा राडा जागच्या जागी पडला आहे माझा. हे इकडं दाखवते मी, चला.
दीदी दीदी हेटा पुन्हा हाताची वैयाडी.
हे बघा भांडे जसेच तसे जिकडच्या तिकडं, देवघर पण तसंच पडलं आहे, कारण की धुता वगैरे कपडे वगैरे धुतले नाही. सगळं राडाघर वगैरे पुसून नाही घेतलं आहे, तसंच तसं पडलं आहे. काय करावं आता सुचून झालं आहे. पाऊ पाणी नाही आहे, लाईट पण नाही आहे, कारण की लाईट नसल्यामुळं पाणी नाही भरलेलं आहे, मोटर चालू पण नाही, तर त्याच्यामुळं पाणी पण नाही आहे. माझेच काय सगळ्यांचे पण तेच हाल झालेले आहेत. काय करावं ना काही नाही. तुमच्याकडं पण असंच होतं का? लाईट गेली की सगळे एकच एक तासाने प्रॉब्लेम तयार होतात. बघा ना, आज लाईट नाही आणि पाणी पण भरलेलं नव्हतं. आणि असं कधीतरी पाऊस असा नाही, लाईट असली तरी बी पाणी राहतं, पण आज लाईट नाही तर पाणी नाही, असं झालं आहे. हे कपडे जसे तिकडेच्या तिकडं पडलेले आहेत,
उतरले खाली तुम्ही हात मारला.
बघू शकता. जसंच तिकडे जिकडे तिकडं राडा पडला आहे. नेमकंच आले मी ड्युटीहून. आज उशीर झाला होता, रस्त्यातच गाडी आमची पंक्चर झाली होती. मग अर्ध्या रस्त्याचं त्यांनी सोडलं आम्हाला, ते बोलले रिक्षा करून देतो तुम्हाला, पण म्हणलं नको, आम्ही जातो पायी पायी. तर आम्ही मैत्रीण मैत्रीण सगळ्या एन्जॉय करत पायी पायी आलो तिथनं, पायी पायी आलो आम्ही, एन्जॉय केला मस्त, चांगलं वाटलं. पायी पायी येताना पण छान वाटलं माहिती आहे का. तर शेअर करेल मी तुमच्यासोबत नक्कीच ते Reels. चला सगळं काम वगैरे आवरते मी. तर बाय बाय, नक्कीच ब्लॉग सगळा बघा, सपोर्ट करा आणि कंटिन्यू ब्लॉग करण्याचा मी प्रयत्न करेल. दादू रडत आहे. Bye bye.